रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal.
नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नवापूर तालुक्यातील वागदी येथील भांडण प्रकरणासंदर्भात कोर्ट कचेरीच्या कामी खर्च होणाऱ्या पैशांच्या वादातून सख्ख्या भावाने कुऱ्हाडीने डोक्यावर घाव घालून मोठ्या भावाला जीवे ठार मारल्याप्रकरणी लहान भावाला सश्रम कारावासाची शिक्षा व 7,500 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. हा निकाल Nandurbar प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालयाने दिला आहे. Nandurbar शहरासह जिल्ह्यात दीपावलीचा उत्सव साजरा करण्यात येत आहे. 17 ऑक्टोबरपासून वसुबारस निमित्त दीपावली पर्वाला सुरुवात झाली. पहिल्या दिवसापासूनच बाजारपेठेत खरेदीसाठी नागरिक गर्दी करीत आहेत. वसुबारसला गोमातेचे पूजन झाल्यानंतर धनत्रयोदशी साजरी करण्यात आली. तसेच काल सोमवारी नरक चतुर्दशी साजरी करण्यात आली. आज दिनांक 21 ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन साजरा करण्यात येणार आहे. त्यासाठी बाजारपेठेत काल दिवसभर खरेदीसाठी नागरिकांची लगबग दिसून आली. लक्ष्मीदेवींची आकर्षक मूर्ती, पणत्या, दिवे, केरसुणी व विविध पूजेचे साहित्य खरेदी करण्यात आली. निस्वार्थ भावनेने समाजाच्या सुरक्षेसाठी आपले प्राणर्पण करणाऱ्या पोलीस बांधवांचे शौर्य, त्याग आणि सेवाभाव हेच त्यांच्या कर्तृत्वाची खरी ओळख आहे. त्यांचा त्याग व्यर्थ जाऊ नये, त्यांच्या कार्याची स्मृती जिवंत ठेवण्यासाठी हे स्मारक उभारले आहे, असे प्रतिपादन राज्याचे क्रीडा, युवक कल्याण, अल्पसंख्याक व औकाफ मंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केले. घरफोडी करून चोरट्यांनी 1,28,000चे दागिने व रोकड चोरून नेल्याची घटना शहादा तालुक्यातील वर्डे टेंभे येथे घडली. या प्रकरणी अनोळखींविरुद्ध सारंगखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहादा तालुक्यातील वडाळी या जिल्हा परिषदेच्या गटातून उद्योगपती रवी राजपूत हे निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. त्यासाठी त्यांनी तयारी सुरू केली असून विविध सामाजिक कार्य व कामांच्या जोरावर ते निवडणूक लढविणार आहे. देऊन येथील भूमिपुत्र असलेले रवी राजपूत हे वडाळी जिल्हा परिषद गटात भाजपाकडून उमेदवारी करण्यासाठी इच्छुक असून त्यासाठी त्यांनी भाजपाकडून तिकीट मिळण्याची मागणी आमदार डॉ. विजयकुमार गावित यांच्याकडे केली आहे.
भुसावळ तालुक्यातील एका गावातील 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून एका जणाने विनयभंग केला. ही घटना 15 सप्टेंबर ते 14 ऑक्टोबरच्या दरम्यान घडली. या प्रकरणी 1 ऑक्टोबर रोजी भुसावळ तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लग्नात आमदण अर्थात हुंडा कमी दिल्याच्या कारणावरून उजमा शेख नबील वय 30 या विवाहितेचा सासरच्या मंडळींनी छळ केला. हा प्रकार सन 2015 पासून सुरू होता. या प्रकरणी विवाहितेने जळगाव शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून सासरच्या 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जळगाव जिल्ह्यातील वसंतनगर येथील आश्रमशाळेत दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांना फराळ वाटप करण्यात आले. याप्रसंगी वसंतराव नाईक ग्राम विकास मंडळाचे अध्यक्ष सुभाष जाधव, वाशिम जिल्ह्यातील निवृत्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी YP Sapkale, Gajmal Jadhav, Tarachand Jadhav, Rajaram Jadhav, Atmaram, Madhukar Jadhav, Bachhraj Jadhav, Appa Jadhav, Ashok Jadhav, Kishor Jadhav, मुख्याध्यापिका LS Patil, SJ Bhamre, BP Patil उपस्थित होते. जामनेर तालुक्यातील पाळधी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी दिवाळी सणासाठी टाकाऊ वस्तूंमधून आकर्षक रंगीबेरंगी आकाशकंदील तयार करून आपल्या कलागुणांना वाव दिला आहे.
छत्रपती संभाजीनगर येथे नुकत्याच पार पडलेल्या राज्यस्तरीय शालेय तायक्वांदो स्पर्धेत जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी येथील तिघा खेळाडूंनी सुयश प्राप्त केले आहे. अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांची दिवाळी यावर्षी अंधारात गेली. शेतकऱ्यांच्या पदरी शासनाने फक्त निराशाच टाकली आहे, असा आरोप काँग्रेसने केला आहे. शेतकऱ्यांना एकटं न सोडता त्यांच्या या बिकट परिस्थितीत काँग्रेस पक्ष त्यांच्यासोबत असून चोपडा तालुक्यात त्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्यासोबत दिवाळीत गोडधोड न खाता पिठलं भाकरी ठेचा खाऊन अनोखे आंदोलन करण्यात आले. तब्बल 3 वर्षे आणि 9 महिने प्रशासक राज असलेल्या एरंडोल नगर परिषदेची निवडणूक लवकरच होत असून त्यामुळे इच्छुकांनी मोर्चेबांधणी सुरू केली असताना आता राजकीय पक्षांकडून लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी विविध उमेदवारांची चाचपणी केली जात आहे. जळगाव येथे श्री चॅरिटेबल संस्थेच्या वतीने अंधा बांधवांना दिवाळीनिमित्त मिठारी, फराळ याचे वाटप दिनांक 19 रोजी करण्यात आले. राज्य शासनाने गणित आणि विज्ञान विषयांतील विद्यार्थ्यांचे पायाभूत ज्ञान मजबूत करण्यासाठी महत्त्वाकांक्षी पाऊल उचलले आहे. डॉ. जयंत नारळीकर गणित आणि विज्ञान अध्ययन समृद्धी कार्यक्रम या योजनेतून जिल्हा परिषद शाळांतील विद्यार्थ्यांना खान अकॅडमीच्या माध्यमातून दर्जेदार शिक्षण मिळणार आहे. या उपक्रमाचा लाभ जिल्ह्यातील 3 लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना होणार आहे. नशिराबाद व परिसरातील महिला बचत गटांच्या उद्योजिकांसाठी लघु उभारलेल्या महिला बचत गट मॉलचे उद्घाटन नुकतेच पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. साक्री तालुक्यातील ककाणी गावात दिवाळीच्या तोंडावर एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. बकऱ्यांसाठी चारा आणायला गेलेले मोटर वाइंडिंग कारागीर दादाजी रामजी देसले, वय 61, यांचे सर्पदंशाने निधन झाले. देसले यांच्या आकस्मिक निधनाने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. शेतकऱ्यांना विविध योजनांचे अनुदान लाभासाठी फार्मर आयडी काढणे बंधनकारक आहे. मात्र योजनेसाठी अर्ज करताना चुकीची किंवा खोटी कागदपत्रे सादर करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. अशा शेतकऱ्यांचा आधार क्रमांक आणि फार्मर आयडी 5 वर्षासाठी ब्लॉक केला जाणार आहे. धुळे येथील वलवाडी इंदिरा महिला मंडळ, महालक्ष्मी रेस कोर्स धर्मदाय निधी आणि रोटरी क्लब ऑफ फेमिना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित फॅशन डिझायनिंग प्रशिक्षणार्थी महिलांच्या प्रमाणपत्र वितरण सोहळा पार पडला. महिलांना स्वयंरोजगारासाठी प्रेरित करण्याच्या या महत्त्वपूर्ण उपक्रमातून प्रशिक्षित झालेल्या 60 महिलांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे किंवा उघड्या मॅनहोल्समुळे नागरिक मृत्युमुखी पडल्यास त्यांच्या वारसांना 6 लाख रुपये, तर गंभीर दुखापत झाल्यास 50,000 ते दोन पशीनाचा 5 लाख रुपयांपर्यंत नुकसान भरपाई देण्याचा आदेश नुकताच मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. ही भरपाई दोषी अधिकारी, अभियंते आणि कंत्राटदार यांच्या पगारातून वसूल करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. दावा मंजूर झाल्यावर 8 आठवड्यात भरपाई देणे बंधनकारक आहे.
एसटी महामंडळाच्या शिवाईसह ई बसच्या मासिक आणि त्रैमासिक पासमध्ये मोठी सवलत योजना लागू करण्यात आली असून यामुळे प्रवाशांच्या खर्चात बचत होणार आहे. एसीतून कमी खर्चात अपडाऊनचा प्रवास करता येणार आहे.
सध्या खाजगी प्रवासी गाड्यांना तिकीट दर जास्त असल्याने प्रवासी एसटी महामंडळाच्या बसेसला प्राधान्य देत आहेत. मात्र तांत्रिक कारणामुळे एसटी महामंडळाचे सर्व्हर संथ गतीने सुरू असल्याने प्रवाशांना तिकीट आरक्षण करण्याला विलंब होत आहे. केंद्र सरकारने देशातील 44 सार्वजनिक वीज वितरण कंपन्यांचे खाजगीकरण करण्याचे धोरण स्वीकारले असून याला All India Federation of Electricity एम्प्लॉईजने तीव्र विरोध दर्शविला आहे. केंद्रीय ऊर्जा विभागाने खाजगीकरणासाठी राज्यांसमोर तीन पर्याय ठेवले आहेत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत साक्री तालुक्यातील धनेर एक दिवस एक सात एक तास या घोषणेखाली मोहीम आयोजित करण्यात आली. धुळे येथील हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचार करण्यासाठी जिल्ह्यासह चाळीसगाव, अमळनेर येथूनही रुग्ण येत असतात. मात्र जिल्हा रुग्णालय शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर असल्याने रुग्णांना रिक्षा करूनच जावे लागते. रुग्णांच्या व त्यांच्या नातेवाईकांच्या सोयीसाठी मध्यवर्ती आगारातून सिव्हिलसाठी बस सोडण्याची मागणी होत आहे. गोरगरीब आणि हंगामी कामगार कुटुंबांना दिवाळी आनंदाने साजरी करता यावी यासाठी महायुती सरकारने 3 वर्षापूर्वी सुरू केलेली आनंदाचा शिधा योजना यंदा गणेशोत्सवापाठोपाठ दिवाळीतही कागदावरच राहिली आहे. दिवाळी अवघ्या काही दिवसांवर आली असतानाही शासकीय पातळीवर कोणतीही हालचाल नसल्याने ही योजना गुंडाळण्याची चिन्हे दिसत आहेत. Nandurbar जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे बैठका घेण्यात येत आहे. असली येथे माजी मंत्री ॲडव्होकेट के. सी. पाडवी यांच्या निवासस्थानी बैठक पार पडली. याप्रसंगी काँग्रेसचे जिल्हा प्रभारी तथा निरीक्षक भा. ई. नगराळे, खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, माजी मंत्री ॲडव्होकेट के. सी. पाडवी, ॲडव्होकेट पद्माकर वळवी आदी उपस्थित होते. खेत्याकडे जात असताना रायखेड नजीक दुचाकी घसरली. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच म्हसावद पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी धावले. याबाबत रात्री उशिरापर्यंत अपघाताची नोंद करण्याचे काम सुरू होते. आपसातील वादातून झालेल्या मारहाणीत रोख रक्कम आणि सोन्याची चेन चोरून नेल्याची परस्पर विरोधी फिर्यादी Nandurbar पोलिसात दाखल करण्यात आल्या आहेत.
Nandurbar जिल्ह्यातील चार नगरपालिकांची प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी तयार करण्यात आली. या मतदार यादीमध्ये काही प्रमाणात गोंधळ असल्याचे पुढे आले. त्यामुळे आक्षेप नोंदवण्यासाठी निवडणूक आयोगाला चक्क मुदतवाढ द्यावी लागली. आता आक्षेप सुनावणीपूर्वीच संबंधित नगरपरिषद स्तरावरून मतदार यादी दुरुस्तीचा कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. त्यासाठी पालिकेचे पथक व बीएलओ ऑनफिल्ड उतरले आहेत. दिवाळीच्या सुट्टीत अनेक जण कुटुंबासह गावी जाण्याचा किंवा बाहेर फिरायला जाण्याचा बेत टाकतात. मात्र याच काळात बंद घरांना लक्ष्य करून चोरीचे प्रकार वाढतात. त्यामुळे तुमचा दिवाळीचा आनंद हिरावला जाऊ नये यासाठी गावी जाण्यापूर्वी तुमच्या घराच्या सुरक्षिततेसाठी काही आवश्यक काळजी घेणे महत्त्वाचे आहे. माझी वसुंधरा 6.0 अंतर्गत हवा व ध्वनी प्रदूषण थांबविण्यासाठी 125 dBAI पेक्षा जास्त आवाज निर्माण करणारे फटाके विक्रीस व वापरण्यास प्रतिबंध करण्यात आले आहे. नागरिकांनी हरित पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करावी, असे आवाहन Nandurbar नगर परिषदेने केले आहे. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील सर्वोदय विद्यालयात सुमारे 150 विद्यार्थ्यांनी स्काउटची दीक्षा घेतली. दुचाकी चोरीला गेल्याची घटना शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे घडली. या प्रकरणी अनोळखीविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चांदशैली घाटात झालेल्या भीषण अपघातानंतर आज राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी Nandurbar जिल्हा रुग्णालयात दाखल जखमींची भेट देऊन त्यांची विचारपूस केली. यावेळी त्यांनी जखमींना सर्वतोपरी उपचार मिळावेत यासाठी अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना दिल्या. आगामी Nandurbar जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी आत्तापासून कामाला लागावे. कुठल्याही परिस्थितीत जिल्ह्यातील सर्व निवडणुकींमध्ये भाजपाचा झेंडा फडकविण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी करावा, असे आवाहन भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी केले.
धुळे तालुक्यातील वरखेड येथील पिरन गुलाब पिंजारी वय 58 हे दिनांक 18 रोजी कान्हार एजन्सी कामास गेले असता पाय घसरून खाली पडल्याने अत्यवस्थ अवस्थेत परिस्थितीत उपचारार्थ येथील हिरे वैद्यकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर अरुणकुमार नागे यांनी तपासणीअंती मृत घोषित केले. या प्रकरणी मोहाडीनगर पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शिंदखेडा तालुक्यातील मेळाणे येथील भरतसिंग जयसिंग गिरासे वय 42 राहणार जलालपूर जी नवसारी गुजरात हे विहिरीतील पाण्यात न्हाणताना आढळून आले. उपचारार्थ रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. या प्रकरणी नरडाणा पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. धुळे जिल्ह्यातील आर्वी येथील जितेंद्र चौधरी यांचे आर्वी शिवारात शेत आहे. त्यांनी त्यांच्या शेतातील विहिरीत महाराष्ट्र सरकार शेतकरी सौर कृषी पंप योजनेतून 40,250 रुपये किमतीची इलेक्ट्रिक मोटार बसवली होती. चोरट्यांनी ही मोटार पायपापासून चोरून नेली. चोरीची ही घटना 16 रोजी घडली. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
दिवाळी तोंडावर असतानाच महावितरणच्या कारभाराचा ढिसाळपणा पुन्हा एकदा समोर आला आहे. शनिवारी रात्री तांत्रिक बिघाडामुळे धुळे जिल्ह्यातील 54 गावांचा वीज पुरवठा खंडित झाला. या बिघाडानंतर महावितरण, महापारेषण यांच्यातील समन्वयाच्या अभावामुळे ग्राहकांना रात्रभर अंधारात राहावे लागणार आहे. धुळे येथे भांडणाची कुरापत काढून दोन जणांना लाकडी दांडक्याने मारहाण करण्यात आली. ही घटना नकाणे रोडवर 19 रोजी घडली. यात दशरथ पवार आणि शंकर मंगा पवार या दोघांना दुखापत झाली. या प्रकरणी जखमी दशरथ पवार यांनी पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार संशयित अनिल पवार, शरद प्रकाश पवार, सपना अनिल पवार या तिघांविरोधात गुन्हा दाखल झाला.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.